प्रेक्षक हो नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या विशेष सदरात तुम्हा सर्वांचं स्वागत. मुळा-मुठा नदी निर्मळ करण्यासाठी महापालिकेत समाविष्ट झालेल्या सोळा गावांमध्ये मलनिसारण यंत्रणा उभारण्यास महापालिकेने प्राधान्य दिले. मलवाहिन्यांचे जाळे निर्माण करून अशुद्ध मल आणि पाणी चार प्रक्रिया प्रकल्पांमध्ये शुद्ध करून नदीत सोडले जाणार आहे. यासाठी पुणे महापालिका तब्बल पाचशे एक्क्याऐंशी कोटी रुपये खर्च करणार आहे. मात्र पूर्व हवेलीतील नदी किनारी असणाऱ्या बहुतांश ग्रामपंचायतींनी मुळा-मुठेला आपल्या हक्काचा कचरा डेपो बनवल्याचं विदारक सत्य समोर आलं आहे. त्यामुळे मुळा-मुठा नदीला गटारींचे स्वरूप प्राप्त झालंय. या नदीत पूर्व हवेलीतील बहुतांश ग्रामपंचायती कचरा टाकत आहे. या ठिकाणी तर चक्क कचऱ्याचे डोंगर तयार झाले, तर काही कंपन्या आणि कारखाने रसायनयुक्त पाणी थेट नदीत सोडत असल्याने त्यांच्यावर कारवाई कधी होणार? त्यामुळे मुळा-मुठा नदीतील दूषित पाण्याचे करायचे काय, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छ आणि सुंदर देश करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तसेच परिसर आणि नद्या स्वच्छ व्हाव्यात म्हणून करोडो रुपयांचा निधी उपलब्ध करून देत मोहिमेबाबत जनजागृती करत आहेत. मात्र पुणे शहरापासून वाहणाऱ्या मुळा-मुठा नदीपात्रात छोट्या मोठ्या कारखान्यातील रसायनयुक्त गृहप्रकल्पातील मैल, सांडपाणी शहरातील गटारांचे आउटलेट थेट मुळा-मुठेत सोडले जाते. त्यामुळे नदीतील जलप्रदूषण वाढत आहे. नदीत सोडल्या जाणाऱ्या सांडपाण्यापासून होणाऱ्या प्रदूषणामुळे भीमा नदी, उजनी धरण आणि कृष्णा नदीच्या जलाशयातील उच्च पातळीचे प्रदूषण होत असल्याचं आढळून आलंय. पुणे शहरातील आणि हवेली तालुक्यातील अनेक ग्रामपंचायती गावातून कचरा गोळा करून सर्रासपणे मुळा-मुठा नदी पात्रात आणून टाकत आहेत. कचऱ्याचे विघटन व्यवस्थापन ग्रामपंचायतला शक्य होईल का, असा सवाल आता उपस्थित झालाय. पूर्व हवेलीतील अनेक ग्रामपंचायतींकडे कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी अथवा कचऱ्यापासून खत निर्माण करण्यासाठी कोणतीही यंत्रणा अथवा स्वतंत्र कचरा डेपोही नाही. त्यामुळे दररोज गावातून गोळा केला जाणारा कचरा थेट मुळा-मुठा नदी पात्रात सोडला जातोय. परंतु प्रशासनाने नदीपात्रात कचरा टाकण्यास बंदी घातली पाहिजे. तसेच या आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी केली तर ग्रामपंचायतींना कचऱ्याच्या विघटनाचे व्यवस्थापन शक्य होईल का, असा सवालही नागरिकांनी उपस्थित केला आहे.
प्रेक्षक हो नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या विशेष सदरात आपलं सर्वांचं स्वागत. शासनाने पाचशे एक्क्याऐंशी कोटी रुपये खर्च करून मुळा-मुठा नदी पात्रातील कचरा व्यवस्थित करण्यासाठी आणि पाणी शुद्धीकरणासाठी शासनाने पाचशे एक्क्याऐंशी कोटीचा खर्च मंजूर केला आहे. या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत आहेत, त्यांची आज आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही काय सांगाल की पाचशे एक्क्याऐंशी कोटी सरकारने मंजूर केलेले आहेत, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
माझं असं म्हणणं आहे की सरकारने ते ठराविक मर्यादे किंवा ठराविक जागेसाठी केलेले आहे, ते ते न करता या ठिकाणी संपूर्ण प्रोजेक्ट जेणेकरून त्यांनी एखादी मॅनेजमेंट टीम किंवा ऑफिसर्स वगैरे हायर करून जे काय असेल ते पूर्ण नदीचा जे उगम होतो तर पूर्ण जे गावं असतील प्रत्येक ठिकाणी ते प्लॅन्ट हे म्हणजे त्याची स्थापना करून त्याचं मॅनेजमेंट करून ते सर्व काय केलं पाहिजे.
पण आता आपण सध्या मागे पाहू शकतो की या ठिकाणी भरपूर प्रमाणात कचरा साचलेला आहे, याचा काय तुम्हाला त्रास होतो का?
शंभर टक्के या ठिकाणी आज इथं विद्यार्थी आहेत कॉलेजचे, कॉलेजचा स्टाफ आहे, नदीलगत असणारी सर्व गावं आहेत. सर्व गावांना हा आजचा महत्वाचा मुद्दा म्हणजे हा त्रास सर्वांना आज डेंग्यू म्हणा प्रत्येक गोष्ट ही पाण्यामुळे होती.
डेंग्यू, मलेरिया वगैरे वेगवेगळे डिझिजेस ह्याच्यापासून उत्पादन होत होते. ग्रामपंचायतीचे वगैरे बरेचसे कचरा इथं येऊन पडतात. ग्रामपंचायती गाव ग्रामपंचायतीत आहे त्याचं, तर लोक काही विचार करत नाहीये, पण त्याच्या त्याचे फटके दुसऱ्या लोकांना. आता हे कॉलेजमध्ये स्टुडंट्स आहे, आता हे एम I T college आहे, इथं ते पाणी आहे, पाण्याचा वापर होतो, त्या वापरापासून बरेचसे आजार होऊ शकतात. व- वेगवेगळ्या कंपन्या, त्या कंपन्यांना अडवलं पाहिजे की तुम्ही दूषित हे करू नका. त्या परमिशन नसताना सुद्धा कंपन्या त्याच्यात घाण प- त्यांचे केमिकल्स वगैरे हे करतात, त्याच्यामुळे खूप प्रमाणात हे वाढत चाललेलं आहे, आजारपणा वाढत चाललेलं आहे, पाणी दूषित होतं, त्याच्यामुळे हवा दूषित होती, बरेचसे प्रॉब्लेम होतात. ते पण कचऱ्याचं व्यवस्थित नियोजन नाही, एवढा निधी येतोय तर त्याचा वापर कुठंच होत नाहीये, तर त्याचा वापर योग्य तो सरकारने केला पाहिजे. संगम पार्कमध्ये जेवढं सिटी एरिया आहे तिथंच तुम्ही फक्त प्रॉपर यूज करताय, पण इकडेच खालची जे ग्रामपंचायतामध्ये गावं असतील किंवा लोणी भागातली उरुळी कांचन, फुरसुंगी या गावात, या गावांसाठी काहीतरी केलं पाहिजे. इथे गरीब लोक आहेत, गरीब कुटुंब आहेत, बाहेरनं आलेली बरीचशी लोक आहेत, तर त्यांच्या जीवाशी खेळ म्हणजे खेळण्याचं आहे. पाणी हे सगळ्यात मोठं मेन साधन आहे, आणि त्या पाण्याचं जर दू- दूषित असेल तर किती रोग, किती आजार किती वाढतील. तर त्याच्यासाठी सरकारने काहीतरी योग्य ते पाऊल उचललं पाहिजे. एवढा निधी आहे तर तो निधी त्याचा पुरेपूर व्यवस्थित वापर करून त्या कचऱ्याचं सगळं व्यवस्थित मार्ग लावलं पाहिजे.
पण तुम्ही पाहू शकता पाठीमागे की भरपूर प्रमाणात इथे जो पाण्यातून वाहून आलेला कचरा भरपूर प्रमाणात इथे साचलेला आहे. या कचऱ्या संदर्भात तुम्ही काय सांगाल, काय शासनाने ठोस पावले उचलले पाहिजे?
त्या शासनाने तो कचऱ्याचं नियोजन केलंच पाहिजे. आता गव्हर्नमेंट, आज बरेचशी लोक आता ग्रामपंचायतीत लोक राहतात, ग्रामपंचायत हद्दीत गावोगाव प्रत्येक लोक टॅक्स भरतात, मग त्यांना एवढं टॅक्स भरून एवढं हे करून त्यांना जर काहीच उपभोग नाही घेतात त्याचे तर दुष्परिणामच होत असतील, वाईट परिणाम. तर सरकारने ते कचऱ्याचं ह्याचं प्रत्येकाचं व्यवस्थितपणे नियोजन मार्गी लाव लावलंच पाहिजे. एवढं तुम्ही निधी हे करताय काय, तो निधी जातोय कुठं मग?
तर सध्या लोणी काळभोर मधील जे गावातले लोक आहेत तो पूर्णपणे लोक जे आहेत ते पूर्णपणे हा कचरा या नदीकाठी आणून टाकतात. या संदर्भात तुम्ही काय सांगाल की ग्रामपंचायतने काय पावले उचलले पाहिजे या संदर्भात?
ग्रामपंचायतला सरकारने योग्य तो निधी दिल्यावरती ग्रामपंचायत योग्य ते पावलं उचलते. ग्रामपंचायतीला निधीच नाही सरकारने दिला तर ग्रामपंचायत तरी कुठून त्याचा मार्गी लावणार आहे ना? पदरचं तर कोण खिशातलं कोण फंड टाकणार नाही. सरकारने योग्य तो निधी ग्रामपंचायतीत दिला. तो ओढा आहे जो घाण पाण्याचा ओढा, तो अख्खा पूर्ण ओढा दाबलेला आहे. सगळे हे आता दिवसेंदिवस पॉप्युलेशन लोणी गावचं झालं, फुरसुंगीचं झालं, वाढतच चाललंय. पण त्याचं काहीतरी योग्य ते नियोजन तुम्ही लावलंच पाहिजे. एवढं पॉप्युलेशन वाढतंय म्हटल्यावरती त्या गावाने काहीतरी योग्य ते निर्णय, स्थानिक आमदार असतील काय असतील, त्यांनी व्यवस्थित लक्ष घालून जीवा जीवाशी खेळण्याचं हे चाललेलं आहे पूर्ण.
सध्या या नदी मुळा-मुठा नदी पात्रात सध्या कंपन्यांचं जे दूषित पाणी, मैला मिश्रित पाणी सोडलं जातंय, यामुळे जलचर प्राण्यांना याचा त्रास होतोय. तुम्ही काय सांगाल?
जगण्यासाठी सगळ्यात महत्वाचं मौल्यवान म्हणजे पाणी आहे, तर ते पाणीच दूषित होतंय. त्याला वेगवेगळ्या ग्रामपंचायती जबाबदार आहेत. ग्रामपंचायती त्यांचा कचरा ज्या त्यांना गायरान दिलेलं आहे तिथं न टाकता, त्याचं प्रॉपर हे न करता ते नदीत आणून कचरा टाकतात ते नदीच्या साईडला. आता कंपन्या आहेत, तर राजकारणाच्या ताकदीवर, ह्याच्या ताकदीवर कंपन्या परमिशन नसताना पाण्यात हे करतात, ते कचरा टाकतात. तर त्यांना सरकारनी त्या ग्रामपंचायतीवरती, त्या कंपन्यावरती काटेकोरपणे कारवाई केली पाहिजे, त्यांना कुठंतरी रोखलं पाहिजे. दिवसेंदिवस जर असंच त्यांनी जर पु- त्यांना कोण अडवायला नसलं, ते दिवसेंदिवस असंच कचरा, तर किती धोकेदायक आहे. अशा पाण्याने कितीतरी आजार होतात. मेन सगळ्यात मोठं गोष्ट पाणी आहे आणि त्या पाण्यापासून आज किती लोक पाण्यावर अवलंबून आहे आणि असं किती पाण्यावरती अवलंबून असणारे कितीतरी धोके अजून निर्माण होऊ शकतात दिवसेंदिवस. तर सरकारने ग्रामपंचायतीवरती, कंपन्यांवरती, अजून जी लोक पाणी दूषित करतात त्यांच्यावर काटेकोरपणे दंड आकारला पाहिजे, त्यांना समज दिला पाहिजे आणि प्र- त्यांच्यावरती कारवाई ही केलीच पाहिजे. एवढा फंड जर सरकार खर्च करत असेल तर फंड खालीपर्यंत येतच नाहीये, तो फंड जातोय कुठं? त्याचं योग्य ते मार्ग तुम्ही मार्गदर्शन केलं पाहिजे. ग्रामपंचायतीवरती कारवाई ही झालीच पाहिजे, कंपन्यांवरती ही कारवाई ही झालीच पाहिजे.
तुम्ही काय सांगाल की जे दूषित पाणी सोडलं जातंय कारखान्यांचं, या संदर्भात शासनाने काय ठोस पावले उचलावीत?
अ, दूषित पाणी सोडलं नाही पाहिजे. शासनाने असं काही करावं की अ, कंपन्यांना जे जे काय इलिगलपणे म्हणजे न परमिशन असता किंवा कोणी लोकलच्या लोकांच्या जोरावर ते अ, कंपन्या डायरेक्ट याच्यात केमिकलचं त्यांचं पाणी असेल, वेस्टेज पाणी असेल, ते डायरेक्ट सोडतात ते. तर ते शासनाने अ, नाही सोडू असं काहीतरी बंदोबस्त त्यांचा केला पाहिजे शासनाने, असं वाटतं मला. आता नदीला एक हप्त्यापूर्वी पूर आलेला होता, तर पुरामध्ये पूर्ण वाहून आलेला कचरा तुम्ही बघू शकता. इथं कचरा आट पूर्ण इथं स्टोअर झालेला आहे कचरा. तर त्या कचऱ्याचाही त्यांनी काहीतरी इथं अ, बंदोबस्त करावा हेच शासनाला सांगू इच्छितो.
खरं तर ही ही प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर असाच एक प्रश्न निर्माण होतोय की शासनाने जरी पाचशे एक्क्याऐंशी कोटी मंजूर केले असले, फक्त शासनाने मर्यादित गावापुरता हा निधी मंजूर केला असला तरी पण बाकीच्या लोकांचं काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय.
या संदर्भात उपाययोजना देखील महत्त्वाची आहे. मुळा-मुठा नदीपात्रात बहुतांश ग्रामपंचायती कचरा तर कारखाने आणि कंपन्या मोठ्या प्रमाणात रसायनयुक्त पाणी थेट नदीपात्रात सोडतात. त्यामुळे नदीचे पाणी दूषित झाले आहे. नदीच्या संवर्धनासाठी पुणे महापालिकेने कोट्यवधी रुपयांचा निधी या अगोदरही खर्च केला आहे. तर आता मुळा-मुठा नदी निर्मळ करण्यासाठी पाचशे एक्क्याऐंशी कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. मात्र महापालिकेने नदीचे प्रदूषण कायमस्वरूपी रोखण्यासाठी कोणत्याही ग्रामपंचायती अथवा कंपन्यांवर कारवाईचा पगडा उगारलेला नाही. प्रशासनाने कारवाई केली तर कोणीही कचरा अथवा रसायन नदीत टाकणार नाही. त्यामुळे नदी स्वच्छ राहील आणि नदी निर्मळ करण्यासाठी लागणारा प्रशासनाचा निधी आपोआप वाचेल. त्यामुळे पुण्याची घाण मुळा-मुठा नदीला दान असे म्हणणे वावगे ठरणार नाही. पुणे प्राईम न्यूजच्या पंचनामा या विशेष सदरात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा Pune prime news.